24 सप्टेंबर रोजी मोर्शी तालुका शालेय पोषण आहार संघटनेच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना सादर करण्यात आले. त्यातील प्रमुख मागणी शालेय पोषण आहार संघटनेच्या महिला कर्मचाऱ्यांना 18,000 रुपये प्रतिमहा देण्यात यावा, तसेच उन्हाळ्याच्या सुट्टीमधील मे जून महिन्याचे मानधन देण्यात यावे व सेंटर किचन धोरण मागे घेण्यात यावे, अशा विविध मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार कृष्णा ठाकरे यांना देण्यात आले. सदर मागण्या मंजूर न झाल्यास 29 सप्टेंबर रोजी संपूर्ण राज्यात शालेय पोषण कामगार संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती सिटू संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळी राखी शिंदे, सविता लोकडे सह अनेक महिला प्रामुख्याने निवेदन देतेवेळी तहसील कार्यालयात उपस्थित होत्या.
आमचा मानधन वाढला पाहिजे, आम्हाला महिन्याच्या महिन्या पगार मिळले पाहिजे, आम्ही कायम म्हणजे आम्ही कामावर कायम राहिलो पाहिजे, आमच्या अशा मागण्या आहे. आणि ह्या पूर्ण किचन सेंटर आमचे घालून पाडले पाहिजे आणि हे मागण्या आमच्या पूर्ण आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगडे, विदर्भ न्यूज, मोर्शी.